हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, जो आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस बद्दल. तर बघा, सर्वात प्रथम मी थोडीशी पार्श्वभूमी सांगून देतो. महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक भरती दोन हजार सतरा पासून पवित्र पोर्टल या प्रणालीमार्फत सर्वप्रथम माननीय शिक्षण मंत्री जे विनोद तावडे साहेब होते त्यांच्या हस्ते सुरुवात झाली. पवित्र पोर्टल एक असं पोर्टल आहे जो सगळ्यात पवित्र पद्धतीने शिक्षकाची नेमणूक महाराष्ट्र राज्यामध्ये करत आहे. पहिला टप्पा दोन हजार सतरा मध्ये शिक्षक भरतीचा पार पडला. त्याच्यामध्ये चार हजार ते साडेचार हजार गुणवत्ताधारक शिक्षक महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेमध्ये लाभले. त्यानंतर याचा दुसरा टप्पा बावीस तेवीस दोन हजार बावीस तेवीस मध्ये झाला. त्यामध्ये पूर्ण तीस हजार शिक्षकांची नियुक्ती झाली जिल्हा परिषद, नगर परिषद, मनपा व खाजगी संस्थांमध्ये. तर ही पद्धत जी आहे खूप चांगली आहे, पण आता कुठेतरी दोन हजार पंचवीस ची जे शिक्षक भरती झाली होती ते मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची परीक्षा झाली. त्यानंतर याचा निकाल अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला लागला. मागच्या वेळी जी शिक्षक भरती झाली होती टप्पा दोन, त्याचा निकाल मात्र एकवीस दिवसामध्ये लागलेला होता. पण यंदा पंच्याहत्तर दिवस लागले याचा निकाल लावण्यासाठी परीक्षा परिषदला किंवा आयबीपीएस ला. तर हे का काय याच्याबद्दल एवढं उशीर का झाला ते त्याचं कारण अजूनपर्यंत अस्पष्ट आहे. त्यानंतर आता जे परीक्षेचा निकाल लागलेला आहे, परीक्षा निकाल लागून जवळपास तीन महिने झालेले आहे. तीन महिने झाले असताना सुद्धा शिक्षक भरती संदर्भात अजूनपर्यंत ना शिक्षण मंत्री एक शब्द बोलत आहे ना मुख्यमंत्री एकही शब्द बोलत आहे. व संच मान्यतेचा नुकताच निकाल लागलेला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस ची जे संच मान्यता होती त्याचा निकाल नुकताच हायकोर्ट मुंबई याच्याद्वारे लावलेला आहे व तो विद्यार्थ्याच्या बाजूने किंवा पालकाच्या बाजूने किंवा भावी शिक्षकाच्या बाजूने लागला नाही, ते शासनाच्या बाजूने लागलेला आहे. आता शासनाच्या बाजूने लागला असल्यामुळे नक्कीच ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून, मूलभूत गरज शिक्षणापासून वंचित राहण्याची आज वेळ येणार आहे. अशा पद्धतीचा जो तो निकाल हायकोर्टाने लावलेला आहे. तर बघा, मी मुख्य मुद्द्याकडे वळतो. आम्ही युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्र यांचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप कांबळे सर यांच्या नेतृत्वात येत्या आठ डिसेंबर पासून आपल्या यशवंत स्टेडियम इथे बेमुद्दत आंदोलन आम्ही शिक्षक भरतीसाठी करत आहोत. बेमुद्दत आंदोलन असेल आठ तारखेपासून आणि आठ तारखेलाच एक मोर्चा सुद्धा भावी शिक्षकाचा निघणार आहे. तो यशवंत स्टेडियम पासून संविधान चौक पर्यंत आणि संविधान चौक पासून यशवंत स्टेडियम पर्यंत पहिल्या दिवशी हा मोर्चा असेल, ज्याच्याद्वारे आम्ही शासनाला जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत की भावी शिक्षक, गुणवत्तापूर्ण शिक्षक आज रस्त्यावर आहे आणि खेड्यापाड्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहे. तर आम्ही या जे आमचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये जे मुख्य आमची मागणी आहे, जे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री व दादासाहेब भुसे साहेब शिक्षण मंत्री व शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर साहेब यांना आमची एक विनंती आहे किंवा मागणी आहे, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस कोणत्या पद्धतीने झाली पाहिजे. तर आम्ही थोडक्यामध्ये मी तुम्हाला आमची मागणी सांगून देतो, माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत या मागण्या पोहोचल्या पाहिजे. सर्वात पहिली महत्वाची मागणी आहे, समूह शाळा योजना बंद करून वस्ती, तांडे, पाडे आदिवासी भागात विद्यार्थ्यांना शिक्षणाची मूलभूत हक्काची सोय उपलब्ध करून द्यायची आहे. कारण समूह शाळा योजना या योजनेमध्ये भरपूर विद्यार्थी ग्रामीण भागातील शिक्षणापासून वंचित होणार आहे. कारण हा जो क्लस्टर क्लस्टर बनवणे समूह शाळा निर्मिती करण्यात केल्यामुळे त्या भागातील तीन ते चार शाळा या बंद करण्यात येईल. या बंद केल्यामुळे त्यांचे युडायस नंबर जर बंद झाला तर त्या शाळा कधीच सुरू होणार नाही. त्यामुळे शाळा बंद करणे तर सोपं आहे, एखादा निर्णय काढून शाळा बंद करू शकते, पण शाळा सुरू करण्यासाठी मंत्रालयामध्ये जाऊन विनंती मागणी करावं लागते, शिक्षणाधिकाऱ्यांचे पत्र लागते, भरपूर पत्र व्यवहार करावा लागते, तेव्हा ते शाळेला मागणी मागणी यशस्वी होऊन मग शाळा सुरू होते. पण बंद करायला मात्र एक पत्र लागतो. म्हणून एकदा काय शाळा बंद झाली तर ते सुरू होत नाही. म्हणून ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित नाही राहायला पाहिजे, हा आमचा मुख्य मुद्दा आहे. दुसरा, पवित्र पोर्टल नोंदणी सुरू करून नवीन शैक्षणिक धोरणानुसार जो आता एनईपी दोन हजार वीस आलेला आहे त्यानुसार कंत्राट शिक्षकाऐवजी कायम जिल्हा परिषदच्या शंभर टक्के रिक्त शिक्षकांच्या एक ते आठ, विशेषतः आठवी ते दहावी व अकरावी बारावी जागा भरण्यात यावी, पण ते पूर्णपणे कंत्राटी तत्वावर नसावी. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे एक भरती एक पद एक बिंदू प्रक्रिया. आता ही प्रक्रिया काय तुम्हाला सांगतो. दोन हजार बावीस तेवीस मध्ये जे शिक्षक भरती झाली होती त्यामध्ये एकच उमेदवार परत परत निवड होत होता. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या उद्योगधारकांना थोडं कमी मार्क होते तो कधी यादीत आलाच नाही. त्याचं कारण असं आहे, एखादा दोनशे पैकी एखाद्याला समजा दीडशे मार्क मिळालेले आहे, त्याचं सिलेक्शन सगळ्यात पहिले त्याची पात्रता पाहिली जाते. त्याची पात्रता अकरावी बारावीसाठी आहे तर तो अकरावी बारावीच्या इथे सिलेक्ट झाला. त्यानंतर पुन्हा जेव्हा यादी लागली तर नववी दहावी मध्ये सुद्धा तो पात्र होता, त्याचा पुन्हा नववी दहावी मध्ये आला, तो अकरावी मध्ये अकरावी बारावीच्या ह्याच्यात जॉईन झाला तरी त्याचा नववी दहावीत यादीत नाव आला, सहावी ते आठवीच्या यादीत नाव आला, पहिली ते पाचवी, म्हणजे त्याच्याजवळ पात्रता सर्व होते. त्या एका व्यक्तीचं चार ते पाच वेळा यादीत नाव आला. त्यामुळे चार जणांची संधी हुकली, कारण तिथं गैरहजर तो होता, त्यामुळे तो पद वाया गेला. तर अशा पद्धतीची ते भरती न होता एक बिंदू एक पदावरच भरती झाली पाहिजे. म्हणजे एकदा ज्याचं नाव अकरावी बारावी मध्ये यादीत नाव सिलेक्शन झालं तर तो भरतीमधून बाद झाला पाहिजे. त्यानंतर जो खालचा विद्यार्थी आहे त्याची निवड झाली पाहिजे. म्हणजे कट ऑफ ऑटोमॅटिकली कमी येईल, जास्तीत जास्त अभियोग्यताधारक शिक्षक म्हणून रुजू होतील. तर हा एक मुद्दा आहे आपला. त्यानंतर आहे आश्रमशाळा, समाज कल्याण व अल्पसंख्याक शाळा शिक्षकांची भरती पवित्र पोर्टल मार्फत झाली पाहिजे. कारण हे पवित्र पोर्टल एकदम सरळ आहे, सोपं आहे, याच्यात गैरव्यवहार होण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यानंतर बघा, नवीन संच मान्यता धोरणानुसार झिरो ते वीस पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी किंवा सेवानिवृत्त शिक्षक ऐवजी पवित्र पोर्टलमधून डीएड बीएड पात्रता गुणवत गुणवत्तापूर्ण उमेदवार कायम शिक्षक म्हणून नेमणूक झाली पाहिजे. त्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिलेल्या सिव्हिल अपील नंबर तेराशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस व अन्य याचिकेवरील अंतिम निर्णयानुसार सर्व निर्देशांची कठोर अंमलबजावणी शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये झाली पाहिजे. त्यानंतरचा आपला मुद्दा आहे, पवित्र पोर्टल मधून शिक्षक भरती प्रक्रिया करत असताना अपात्र, गैरहजर, माजी सैनिक, समांतर आरक्षण ही पदे मोठ्या प्रमाणात रिक्त राहत असल्यामुळे या सर्व जागा त्वरित रूपांतरित करून विलंब न करता प्रतीक्षा यादी जाहीर करावी. म्हणजे एकाच टप्प्यामध्ये अख्खी भरती संपवायची आहे, याला दोन वर्ष तीन वर्षापर्यंत लांबवायची गरज नाही. एकाच टप्प्यामध्ये जेवढ्या रिक्त जागा त्या भरून त्याच्यासोबत वेटिंग लिस्ट लागली पाहिजे. त्यानंतर महानगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळच्या आस्थापनामध्ये मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असल्याने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तेथील शंभर टक्के रिक्त पदे कायम भरण्यात यावी. मागच्या वेळेस मनपा आणि नगर परिषदच्या शाळांच्या रोस्टर कंप्लीट नव्हते झाले, त्यामुळे ते पदे आल्याच नाही, म्हणजे त्या रिक्त पदे आल्याच नाही, त्यामुळे ते रिक्त पदे आता यावेळेस सुद्धा यायला हवे म्हणून त्यांनी लवकरात लवकर रोस्टर कंप्लीट करून मावककडे पाठवावं अशी आमची मागणी आहे. त्यानंतर टेट दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झाल्यानंतर लक्षात आले की एकच उमेदवार, मी तुम्हाला सांगितलं, एकच उमेदवार दोन वेळा परीक्षा दिला, अशा उमेदवारांना बाद ते बाद करण्यात येते. त्याच्यात काही आपण तो काही महत्वाचा नाही आहे, तो बाद होईलच. त्यानंतर एक महत्वाचा मुद्दा आहे, कला, क्रीडा, शारीरिक शिक्षण, कार्यानुभव, संगणक संवर्गातील विशेष